नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे, तर काही बाजार समितींनी तुरीला उच्चांकी दर दिलेला आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती देवणी या ठिकाणी 49 क्विंटल आवक आली. जास्तीचा दर आहे 9600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना या ठिकाणी 673 क्विंटल आवक आली. जास्तीचा दर आहे 9675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 1855 क्विंटल आवक आली. जास्ती दर आहे 10,285 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 2280 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 10,211 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9783 रुपये क्विंटल. जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी 2079 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे 9865 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये क्विंटल. जाते लाल तूर.